गेल्या वर्षभरापासून सुरू असलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा निकाली निघतच नाहीये आणि त्यामुळे जरांगे पाटील सतत उपोषणं आणि आंदोलनाच्या मार्गानं सरकारला आव्हान देत आहेत. त्यांना मराठा समाजाची सुद्धा चांगली साथही मिळतीये. पण जरांगे पाटलांची मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसी प्रवर्गातनंच हवंय. त्यांच्या मागणीमुळे ओबीसी समाजातल्या नेत्यांनी सुद्धा या गोष्टीचा विरोध केला. मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण म्हणजे ओबीसींच्या हक्कांवर गदा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या प्रकरणामुळे आता मराठा नेते विरुद्ध ओबीसी नेते असा संघर्ष पेटलाय. त्यामध्ये जरांगे पाटलांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं की आम्ही मंडल आयोग रद्द करण्याची मागणी करू. यामुळे मंडल आयोग चर्चेत आलंय. काय आहे नेमकं हे मंडल आयोग, त्याची स्थापना कधी आणि कशासाठी झाली आहे, त्याचा फायदा काय आहे, ह्या सगळ्यांची उत्तरं म्हणजेच हा व्हिडिओ. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta. थोडक्यात पण महत्त्वाचं. इंदिरा गांधींनी लादलेली आणीबाणी उठली आणि देशामध्ये निवडणुका झाल्या. त्यामध्ये काँग्रेसचा पराभव झाला आणि बिगर काँग्रेसी सरकार सत्तेवर आलं. जनता पक्षाचे मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. त्यांनी 1 जानेवारी 1979 रोजी बॅकवर्ड क्लासेस कमिशनची स्थापना केली. असा आयोग बनवण्याचं आश्वासन जनता पक्षानं निवडणुकीच्या जाहीरनाम्यातच दिलेलं होतं. 5 सदस्य असणाऱ्या ह्या आयोगाचे अध्यक्ष होते बिंदेश्वरी प्रसाद मंडल उर्फ BP Mandal आणि यामुळेच या आयोगाला मंडल आयोग हे नाव पडलं. मंडल आयोगाची उद्दिष्ट होती की एखादा वर्ग सामाजिक आणि शैक्षणिकरित्या मागास म्हणजेच सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास आहे का, आणि हे ठरवण्यासाठी निकष निश्चित करणं, त्यांच्या प्रगतीसाठी काय करता येईल ह्यासाठी शिफारसी करणं या हेतूनच ह्या आयोगाची स्थापना करण्यात आलेली होती. खरं तर मंडल आयोगानं आपली टर्म संपण्याच्या आधीच हा अहवाल सादर करावा, म्हणजे त्या शिफारसी लगेच लागू करता येतील अशी मोरारजी देसाईंची इच्छा होती. पण तसं झालं नाही. 1980 मध्ये मंडल आयोगानं त्यांचा अहवाल सादर केला तोवर मोरारजी देसाई सत्तेतनं जाऊन इंदिरा गांधी पंतप्रधान झालेल्या होत्या. इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांचं सरकार असताना या आयोगाच्या शिफारसी बाजूलाच राहिल्या, त्याची अंमलबजावणी झालीच नाही. 1989 साली VP Singh पंतप्रधान झाले आणि त्यांनी हा मंडल आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला. 10 ऑगस्ट 1990 रोजी हा निर्णय घेण्यात आला. इतर मागासवर्गीय म्हणजेच ओबीसींना 27% आरक्षण देण्याच्या मंडल आयोगाच्या शिफारसीमुळे सरकारी नोकऱ्या आणि विद्यापीठांमधलं हे एकूण आरक्षण हे 49.5% जाऊन टिकणार होतं. मंडल आयोग लागू करण्याच्या विरोधात त्यावेळी आंदोलनं सुद्धा झाली. ह्या निर्णयाला कोर्टात आव्हान देण्यात आलं. 16 नोव्हेंबर 1992ला सुप्रीम कोर्टानं मंडल आयोगाच्या शिफारसी वैध ठरवल्या आणि याच्या अंमलबजावणीचा मार्ग मोकळा झाला. आता आपण पाहूयात की महाराष्ट्रातील राजकारणावर ह्याचा काय परिणाम झाला. मंडल आयोगाच्या पूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात मराठा आणि Brahman समाजातील नेत्यांचं वर्चस्व होतं. पण ह्या आयोगाच्या अंमलबजावणीच्या नंतर ओबीसी अंतर्गत असलेल्या विविध जातींमधनं नेतृत्व पुढे यायला लागलं. गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ ह्यासारखे नेते ओबीसीतनं पुढे आले.
हे नेते आधी सुद्धा राजकारणात होतेच, पण ओबीसी नेते ही ओळख ह्या आयोगानं दिली. 1994 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 मध्ये दुरुस्ती करण्यात आली. कलम 12(2)(c) समाविष्ट करण्यात आलं आणि ओबीसींना 27% आरक्षणाची तरतूद करण्यात आली. म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 27% उमेदवार असणं बंधनकारक झालं. यामुळे राजकारणाच्या परिघात नसलेला ओबीसी समाज मंडल आयोगामुळे सत्तेच्या वर्तुळात आला. 2006 साली ह्याच मंडल आयोगाच्या शिफारसी उच्च शिक्षणासाठी सुद्धा लागू झाल्या. मंडल आयोगाची अंमलबजावणी हा स्वातंत्र्यानंतरच्या सामाजिक इतिहासातला परिवर्तनाचा क्षण होता असंही बोललं जातं. या निर्णयामुळेच देशाच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात मोठे बदल झालेत आणि अजूनही होत आहेत. त्यामुळे ह्या मंडल आयोगाला मनोज जरांगे पाटील खरंच आव्हान देणार आहेत का, की फक्त ओबीसी नेत्यांना डिवचण्यासाठी त्यांनी हे स्टेटमेंट दिले, हे पुढे स्पष्ट होईलच.